हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे NTPC graduate लेवलचे डेट तुम्हाला समजलेलीच आहे, पण बऱ्याच जणांचे मॅसेज येत आहेत की सर, आमचं हॉल तिकीट कधी येईल आणि एक्झाम सिटी आणि डेट आम्हाला कधी समजेल, बरोबर? तर तुमची एक्झाम तुम्हाला माहीतच आहे की 5 जूनपासून 24 जूनपर्यंत तुमची एक्झाम आहे, बरोबर? आता हॉल तिकीट कधी येतं? तर तुमची एक्झाम ज्या दिवशी असेल त्याच्या अगोदर 4 दिवस तुमचं हॉल तिकीट येत असतं, ठीक आहे, कॉल लेटर, ठीक आहे. आणि सिटी आणि डेट हे कधी येतं? तर हे तुमच्या एक्झामच्या अगोदर 10 दिवस येत असतं, बरोबर? मग आता तुमची एक्झाम 5 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत आहे आणि 10 दिवस म्हणजे काही जणांचे मला आत्ता मॅसेज पण आले की सर, आमचं म्हणजे 5 तारखेला ज्यांची एक्झाम असेल त्यांचं सिटी इन्फॉर्मेशन आणि डेट आज येईल का? तर आज 25 तारीख आहे आणि आपला जो महिना आहे तो 31 दिवसाचा आहे, त्यामुळे आज कोणाचंही सिटी इन्फॉर्मेशन किंवा डेट येणार नाही. डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन उद्यापासून म्हणजे 26 मेपासून सुरू होईल, कारण हा 31 दिवसाचा महिना असल्यामुळे ज्यांची एक्झाम 5 जूनला असेल त्यांची सिटी इन्फॉर्मेशन डेट ही उद्या 26 जूनला, 26 मेला येईल, ठीक आहे, उद्या येईल, ठीक आहे. आणि उद्यापासून सुरू होईल पुढच्या पण डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन येईल, ठीक आहे. आता उद्या कोणाचं येईल सिटी इन्फॉर्मेशन? तर ज्यांची एक्झाम 5 जूनला आहे फक्त त्यांचंच येईल, ठीक आहे. मग बाकीच्यांचं, तर बाकीच्यांचं 10 दिवस अगोदर येत राहील. म्हणजे तुमची एक्झाम जर 12 जूनला असेल तर तुमचं सिटी इन्फॉर्मेशन कधी येईल? 10 दिवस अगोदर म्हणजे 2 जूनला येईल, बरोबर. आणि कॉल लेटर कधी येईल? तर कॉल लेटर 4 दिवस अगोदर येतं एक्झामच्या, म्हणजे तुमचं कॉल लेटर येईल म्हणजे हॉल तिकीट येईल 8 जूनला, बरोबर. म्हणजे ज्यांची एक्झाम 12 जूनला असेल त्यांचं सिटी इन्फॉर्मेशन 2 जूनला येईल आणि हॉल तिकीट येईल 8 जूनला, बरोबर. मग बऱ्याच मुलांना वाटते की मग आम्हाला कसं समजणार आमची एक्झाम कोणत्या डेटला आहे? तर तुम्हाला उद्यापासून रोज एकदा चेक करावं लागणार आहे. रोज एकदा संध्याकाळी जायचं आणि चेक करायचं आपलं स्टेटस की आपली एक्झाम आहे का, डेट आलेली आहे का. जेव्हा तुमची डेट असेल त्याच्या बरोबर अगोदर 10 दिवस तुम्हाला समजून जाईल की ह्या डेटला माझी एक्झाम आहे. आता म्हणजे तुमची जर एक्झाम 8 जूनला आहे, बरोबर, मग तुम्ही 26 मेला चेक केलं तर तुम्हाला तिथं काहीच दिसणार नाही, 27ला चेक केलं काहीच दिसणार नाही, 28ला चेक केलं दिसणार नाही, 29 मेला जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हा तुम्हाला लगेच दिसेल की 8 जूनला तुमची एक्झाम आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला एकदा समजलं की 8 जूनला तुमची एक्झाम आहे आणि सिटी पण तुम्हाला तेव्हाच समजून जाईल, बरोबर. मग ते समजल्यानंतर 4 दिवस अगोदर म्हणजे 4 जूनला परत तुम्ही चेक केलं की तुम्हाला तिथं हॉल तिकीट पण आलेलं दिसेल, ठीक आहे. त्यामुळे तुमची डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत रोज एकदा संध्याकाळी म्हणजे सकाळ संध्याकाळ केव्हाही एकदा चेक करायचं की आपले डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे का.
ठीक आहे मित्रांनो, अंडर ग्रॅज्युएटबद्दल पण बरेच जण विचारतात एक्झाम कधी होईल. ग्रॅज्युएटची एक्झाम झाली की अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम सुरू होईल आणि येणाऱ्या एक 10 दिवसामध्ये तुम्हाला त्याबद्दल पण येऊन जाईल माहिती पूर्ण ऑफिशियली अंडर ग्रॅज्युएटची पण. ठीक आहे, त्यामुळे ग्रॅज्युएट लेवलचं आत्ता उद्यापासून 26 मेपासून तुमची सिटी इन्फॉर्मेशन आणि डेट यायला सुरुवात होईल. उद्यापासून एकदा रोज चेक करायचं आहे आणि एकदा तुमची डेट समजली की तिथून चेक करायची गरज नाही, तिथून डायरेक्ट एक्झामच्या अगोदर 4 दिवस फक्त हॉल तिकीटसाठी चेक करायचं. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला यामध्ये पण काही डाऊट असेल तर खाली कमेंट करून मला विचारा, मी त्याची उत्तरे देईल. Thank you friend.